वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीया हा सण येतो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाला विशेष महत्त्व आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. या दिवशी धनाची देवी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. यावर्षी शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया साजरी होणार आहे. यंदा अक्षय तृतीयेचा दिवस द्विगुणित शुभ लाभ देणारा ठरू शकतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पितरांचे तर पूजन करतच असतो, पण त्याचबरोबर या दिवशी विशेष करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आणि योगायोगाने या दिवशी शुक्रवार आहे आणि शुक्रवार हा लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस आहे. अक्षय तृतीयेला लक्ष्मीपूजनाचा असा सुंदर योगायोग जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण घरातील स्त्रियांनी कोणकोणती कामे करायची आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड टिकून राहील, आपल्या घरामध्ये कधीही कशाची कमी पडणार नाही, सुख शांती समृद्धी येईल. त्यासाठी घरातील गृहिणींनी काय काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही अशी काही कामे केली तर घरातील जी काही नकारात्मकता आहे ती सर्व नष्ट होते, घरामध्ये बरकत राहते, लक्ष्मी कायम टिकून राहते, घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि आयुष्यामध्ये सुखाची प्राप्ती होते, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. आपण मंगळवार आणि शुक्रवार हा लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस मानतो आणि या दिवशी आपण अनेक काही पूजा किंवा उपाय करत असतो लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर यंदा योगायोगाने शुक्रवारी अक्षय तृतीया आलेली आहे आणि शुक्रवारचा दिवस आणि अक्षय तृतीया असा सुंदर शुभ योगायोग जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा करू शकतो आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी छोटे छोटे उपाय देखील करू शकतो. तर सर्वात आधी आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करावा. सर्वात प्रथम अंगणाची साफसफाई करून घ्यायची, त्यानंतर दारामध्ये सडा छानशी रांगोळी काढायची, त्यानंतर घरातील साफसफाई करायची, जी काही जाळं जळमट आहे ते काढायचं. फरशी पुसताना नेहमीप्रमाणेच पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ आणि हळद टाकून फरशी पुसू शकता. सगळी साफसफाई झाल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. हवं तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकू शकता. आणि स्नान झाल्यानंतर सर्वात पहिलं काम तुम्ही देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना मात्र या दिवशी आपल्याला मनोभावे विष्णू लक्ष्मीची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती स्वच्छ करून त्यावरती स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा. त्यानंतर मनोभावे विष्णूची आणि लक्ष्मीची पूजा करायची. लक्ष्मीला कमळाचे किंवा गुलाबाचे लाल फूल वाहायचे. विष्णूला पिवळी फुले आणि तुळशीपत्र अर्पण करावे. अभिषेक करताना तुम्ही लक्ष्मीचा कोणताही मंत्र किंवा श्रीसुक्तमचं पठण करू शकता. तुम्हाला जर येत नसेल म्हणता तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा लावू शकता किंवा विष्णूचा एखादा मंत्र म्हणू शकता, विष्णू सहस्त्रनाम ऐकू शकता. म्हणजे या दिवशी आपल्याला शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त विष्णू लक्ष्मीची सेवा करायची आहे.
या दिवशी पितरांचे पूजन तर आपल्याला करायचेच आहे. त्या दिवशी आंब्याचा नैवेद्याचा खूप मोठा मान असतो, तर तुम्ही ते सगळं करा जसं तुमच्याकडे पद्धत आहे त्यानुसार. पण त्याचबरोबर आपण लक्ष्मीची सेवा केली आणि लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस आहे या दिवशी, तर आपल्याला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तसेच या अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी आपल्याला मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरणही अवश्य लावायचं आहे, कारण त्यामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची जास्त क्षमता असते. त्यामुळे असं तोरण आपण या दिवशी नक्की लावायचं आहे. अक्षय या शब्दाचा अर्थच असा आहे की जे कधीच नष्ट होत नाही, जे कधीच संपत नाही. त्यामुळे या दिवशी आपण जर अशी काही चांगले कामे केली तर आपल्याला याचं अक्षय पुण्य प्राप्त होतं. त्यामुळे या दिवशी कोणाकडूनही कर्ज घेऊ नका, कारण ते सुद्धा अक्षय टिकून राहतं. उलट चांगले कर्म करा, जास्तीत जास्त लक्ष्मीची विष्णूची सेवा करा, देवाचे नामस्मरण करा, याचं तुम्हाला अक्षय पुण्य मिळेल. त्याचबरोबर शुक्रवार लक्ष्मीचा वार आणि अक्षय तृतीया, तर या दिवशी आपल्याला आपला उंबरठा सुद्धा स्वच्छ करून उंबऱ्याची सुद्धा पूजा करायची आहे. हवं तर या दिवशी तुम्ही उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करू शकता. एका वाटीमध्ये फक्त थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये गोमूत्र टाकून आपल्याला हळदीने उंबरा असा सारवून घ्यायचा आहे. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला लक्ष्मीची पावले आणि स्वस्तिक काढायला विसरायचं नाही. लक्ष्मीची पावले काढताना ती घरामध्ये आत येणारी असावी, बाहेर जाणारी नसावी. आत येणारी पावले काढून उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. उंबरठ्याचं पूजन झाल्यानंतर उंबऱ्याला प्रार्थना करायची आहे की तुझ्यामार्फत नेहमी सकारात्मकता माझ्या घरात येऊ दे, सुख शांती सौख्य समृद्धी माझ्या घरामध्ये अखंड नांदू दे, आलेली लक्ष्मी माझ्या घरामध्येच राहू दे, अशी हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहील, घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहील, नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. तसेच या दिवशी आपल्याला विष्णू लक्ष्मीच्या पूजेबरोबरच इतर देवांची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. त्यामुळे देवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी देवांचं जास्तीत जास्त स्मरण करायचं आहे, कारण हा दिवस खूप शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तांमध्ये एक पूर्ण मुहूर्त म्हणून अक्षय तृतीयाची ओळख आहे. त्यामुळे हा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ समजला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरामध्ये कोणतेही तामसी पदार्थांचे सेवन करायचे नाही किंवा बनवायचेही नाही. जसे की मांस, मटण, अंडी, मद्यपान असं कोणतंही सेवन आपल्याला या दिवशी चुकूनही करायचं नाही. उलट या दिवशी घरामध्ये गोडधोड पदार्थ बनवले जातात. बऱ्याच ठिकाणी आमरस पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तुमच्याकडे तो नसेल तर लक्ष्मीला एखादा गोडाचा नैवेद्य तुम्ही बनवू शकता, एखादी खीर बनवू शकता किंवा काहीच शक्य नसेल तर फक्त दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरीही चालतो. मी तुम्हाला सांगितलं की या दिवशी विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करायची आहे, पण जर तुमच्याकडे विष्णूचा फोटो, लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही श्रीयंत्रावरती सुद्धा सर्व सेवा करू शकता. आता तुमच्याकडे श्रीयंत्र जरी नसेल, तुम्हाला घ्यायचं असेल तर या दिवसासारखा शुभ दिवस नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता आणि जरी तुमच्याकडे असेल तर या दिवशी श्रीयंत्रावरती सुद्धा स्वच्छ पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा. अभिषेक करताना तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करू शकता किंवा मोबाईलवरती ऐकू शकता. आणि त्यानंतर श्रीयंत्रावरती आपल्याला या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे, कारण माता लक्ष्मीची सर्वात जास्त आवडती सेवा म्हणजे कुंकुमार्चन होय. जरी तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही मूर्तीवरती, फोटोवरती, टाकावरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करताना तुम्ही 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करा. अशा या पवित्र शुभ दिवशी आणि लक्ष्मीच्या उपासनेचा वार शुक्रवार या दिवशी जर आपण अशी लक्ष्मीची सेवा केली तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्याला याचा खूप मोठा फायदा होईल. तर अशा या पवित्र दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आत्ता मी तुम्हाला जी काही कामं सांगितली त्यापैकी तुम्हाला जी शक्य आहे ती नक्कीच करा. तुम्हीसुद्धा ही सर्व कामे केली तर तुम्हाला पण खूप छान प्रसन्न वाटेल. घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह येईल, नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि आपलं आयुष्य सुखकर होऊन जाईल. घरामध्ये सुखशांती, समृद्धी नांदेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी काय काय करायचं हे सांगण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.